नमस्कार मंडळी, वनिता मराठी साहित्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला एक आदिशक्ती भवानीचं भजन म्हणून दाखवत आहे. हे भजन तुम्ही माझं शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली, आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली. आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली, आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली. हात उंच या डोंगरात झाडी झुडूप रानात, हात उंच या डोंगरात झाडी झुडूप रानात, माया प्रसन्न एकांत माया बसली निवांत, माया प्रसन्न एकांत माया बसली निवांत. कुलदेवी ही भक्तांची माहूरगडावर शोभली, कुलदेवी ही भक्तांची माहूरगडावर शोभली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली. आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली, आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली. हिरव पातळ नेसुनी बांगड्या हातात भरुनी, हिरव पातळ नेसुनी बांगड्या हातात घालुनी, कुंकू कपाळी लावूनी बसली गालात हसुनी, कुंकू कपाळी लावूनी बसली गालात हसुनी. भोळ्या भाविक भक्तांचा देवी हाकेला धावली, भोळ्या भाविक भक्तांचा देवी हाकेला धावली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली. आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली, आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली, या माहूरगडावर माता रेणुका थांबली. घेऊ आईचे दर्शन देवी झाली या प्रसन्न, देवी घेऊ आईचे दर्शन देवी झाली या प्रसन्न, घेती हौस भागून ह्या भक्ताच्या हाकेन, घेती हौस भागून या भक्ताच्या हाकेन. दुःख दारिद्र्य हरली, आई जगदंबा धावली. दुःख दारिद्र्य हरली, आई जगदंबा धावली. या माहूर गडावर माता रेणुका थांबली. या माहूर गडावर माता रेणुका थांबली. आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली. आदिशक्ती जगताची आम्ही डोळ्यानं पाहिली. या माहूर गडावर माता रेणुका थांबली. या माहूर गडावर माता रेणुका थांबली. या माहूर गडावर माता रेणुका थांबली.